प्रश्न एक, डॉक्टर आंबेडकर यांचा एक प्रसिद्ध नारा कोणता? ए. जय जवान जय किसान, बी. सत्यमेव जयते, सी. शिक्षित व्हा, संघटित व्हा, संघर्ष करा, डी. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे सी. शिक्षित व्हा, संघटित व्हा, संघर्ष करा. प्रश्न दोन, भीमस्मारक कोठे आहे? A Delhi, B Mumbai, C Aurangabad, D Pune. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे बी मुंबई. प्रश्न तीन, जातीव्यवस्थाचा निषेध करणारे कोण होते? A Gandhiji, B Ambedkar, C Rajaji, D Nehru. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे बी आंबेडकर. प्रश्न चार, डॉक्टर आंबेडकर यांनी कोणत्या वर्षी राज्यसभा सदस्य म्हणून काम केले? ए एकोणीसशे बावन्न, बी एकोणीसशे सत्तेचाळीस, सी एकोणीसशे बेचाळीस, डी एकोणीसशे पस्तीस. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे ए एकोणीसशे बावन्न. प्रश्न पाच, भीमसागर जलाशय कोणत्या राज्यात आहे? A Maharashtra, B Madhya Pradesh, C Rajasthan, D Uttar Pradesh. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे सी राजस्थान. प्रश्न सहा, भीम जन्मभूमी कोणत्या ठिकाणी आहे? A Pune, B Nagpur, C Mhow Madhya Pradesh, D Aurangabad. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे सी महू, मध्य प्रदेश. प्रश्न सात, भारतातील पहिली दलित पत्रिका कोणती? ए मूकनायक, बी बहिष्कृत भारत, सी समता, डी प्रबुद्ध भारत. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा.
तुमचं बरोबर उत्तर आहे ए मूकनायक. प्रश्न आठ. डॉक्टर आंबेडकर यांची मूळ जात कोणती होती? ए महार, बी मातंग, सी ढोर, डी रामदासी. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे ए महार. प्रश्न नऊ. डॉक्टर आंबेडकर यांच्या कार्यावर आधारित चित्रपट कोणता आहे? ए गांधी, बी आंबेडकर, सी नेता, डी भारत एक खोज. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे बी आंबेडकर. प्रश्न दहा. डॉक्टर आंबेडकर यांच्या जन्मस्थळी काय उभारले आहे? ए विद्यापीठ, बी स्तूप, सी स्मारक, डी समाधी. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट करा. तुमचं बरोबर उत्तर आहे सी स्मारक. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.